राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे एकत्र manoj jarange पाटलांच्या भेटीला जाणार असल्याची माहिती आहे. नेमकी ही माहिती कोणी दिली आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार manoj jarange पाटलांच्या मुंबई दौऱ्याआधी नेमके त्यांना का भेटणार आहेत, त्यांना काय अशी आश्वासनं देणार आहेत ज्यामुळे jarange पाटला पाटील हे मुंबईला जाण्यापूर्वी अंतरवालीमध्ये थांबू शकतात, आपलं आंदोलन कुठेतरी थांबवू शकतात आणि त्या आश्वासनानुसार manoj jarange पाटलांच्या मागणीला सुद्धा कुठेतरी आता योग्य तो न्याय किंवा योग्य तो निर्णय त्याच्यावर होणार असल्याचं सुद्धा माहिती आहे. नेमकी ही माहिती काय आहे आणि देवेंद्र फडणवीस व अजित पवार हे दोघे एकत्र jarange पाटलांच्या भेटीला जाणार आहेत का, हेच आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये सध्या जोरदार बैठका चालू आहेत, पाऊस चालू आहे सगळीकडे आणि त्या पावसामध्ये सुद्धा श्री manoj jarange patil हे घरी बसत नाहीयेत, सतत हिंडतायत आणि कुठंतरी मराठा समाजाला न्याय द्यायचा आहे अशा प्रकारची त्यांची भावना आहे. आणि manoj jarange पाटलांच्या मागण्या जर आपण पाहिल्या तर ते मागण्या आहेत की सरसकट मराठा समाज हा कुणबी झाला पाहिजे, कारण सुरुवातीपासून आमच्या पूर्वजापासून आम्ही कुणबीच आहोत अशा प्रकारची त्यांची मागणी आहे किंवा त्यांचं म्हणणं आहे. आणि ज्या काही नोंदी मिळाल्या, अठ्ठावन्न लाख नोंदी आतापर्यंत कुणबी प्रमाणपत्र हे मिळालेत लोकांना, म्हणजे राहिलेले बाकीचे जे आहेत ते आता हे सगळे मुंबई दौऱ्यामध्ये मला अं, कुणब्यामध्ये घालायचे आहेत अशा प्रकारचं jarange पाटलांचं म्हणणं आहे. आता जर आपण पाहिलं तर बऱ्याच प्रमाणामध्ये शिंदे समितीने जे काही काम केलेलं आहे त्या शिंदे समितीच्या कामानुसार जर आपण पाहिलं तर बऱ्याच नोंदी किंवा बऱ्याच प्रमाणपत्र हे कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहे आणि ते मिळालेले असताना बऱ्याच मुलांना, बऱ्याच मुलींना नोकऱ्या किंवा त्यांचे जे काही कॉलेजेसला नंबर लागत असतात, जसे की डॉक्टरमध्ये असो, इंजिनिअरिंगमध्ये असो, वेगवेगळ्या ठिकाणी असो, ते मिळालेले असतात. आणि त्या मिळालेल्या असल्यामुळे कुठंतरी jarange पाटलांच्या लढ्याला यश मिळालंय असं लोक बोलत आहेत. आणि याच्यावरून काही लोकांनी समोर सुद्धा आले ज्यांचा नंबर लागला किंवा काही जणांना तर सरकारी नोकरी लागायला सुद्धा मदत झाली. परंतु जे प्रमाण मिळायचंय त्या प्रमाणामध्ये अजून मिळालेलं नाही. ज्या प्रमाणामध्ये अं, मिळालंय ते फार प्रमाण थोडं अजून कमीच आहे. आणि हे जर प्रमाण वाढवायचं असेल तर मुंबई दौऱ्याला जे काही आता मराठा समाज जाणार आहे त्या मराठा समाजाच्या आंदोलनाला कुठंतरी साथ ही सरकारनं दिली किंवा साथ जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर सांगितलं की आम्ही हे आंदोलन ठीक आहे, आंदोलन केलं तुम्ही, पण त्याच्यावर आम्ही आता आरक्षण तुम्हाला देऊ, किंवा आंदोलन न करता सुद्धा jarange पाटलांच्या मागणीला ते न्याय देऊ शकतात. ते कशा प्रकारे, तर हे दोघे जण जर एकत्र आले आणि एकत्र येऊन जर जरांगे पाटलांनी यांनी सगळं समजावून सांगितलं की तुम्ही जर मुंबईला येताल किंवा तुम्हाला जर आरक्षण पाहिजे, तुम्हाला जर या गोष्टी जर तुम्ही पूर्ण केल्या तर तुम्हाला आरक्षण मिळू शकतं. त्यांनी तशा काही अट जर सांगितल्या, त्यांनी जर विचारलं कायदे तज्ञांनी जे जे काही आरक्षण मिळवण्यासाठी होत असेल ते जर त्यांनी वरच्या लेवलला जर केलं तर नक्कीच याच्यामधून मार्ग निघू शकतो. आणि एका मंत्र्यानं सुद्धा सांगितलेलं आहे की जरांगे पाटलांना देवेंद्र फडणवीसाचा फोन जाणार आहे आणि त्याच्यामुळे असं सुद्धा होऊ शकतं की देवेंद्र फडणवीस स्वतः भेटायला येऊ शकतात, असं सुद्धा मंत्र्यांची एक माहिती आहे. जर याच्यामध्ये मार्ग निघाला तर देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार हे दोघं सोबत एकत्र भेटायला सुद्धा जाणार असल्याची एक त्यांचे अंदाज आहे. आणि म्हणून कुठंतरी वाटते की देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार जर भेटायला गेले तर याच्यातून नक्कीच मार्ग काढू शकतात. कसा मार्ग काढू शकतात? जरांगे पाटलांना एक मोठ्या प्रमाणामध्ये आश्वासन किंवा मोठ्या प्रमाणामध्ये जाहीर करू शकतात तिथं की आम्ही असा असा समाज तुमचा कुणबीमध्ये घेतोय, मात्र याच्यामध्ये बी काही अटी असतात आणि त्या अटी ठरवून जर त्यांनी जर हे सगळी गोष्ट केली तर नक्कीच मराठा समाजाला कुठेतरी फायदा होणार आहे. आणि त्या अटी काय असू शकतात? तर त्या अटी भरपूर प्रमाणामध्ये असू शकतात की तुम्हाला या पाच वर्षाचं एवढं वापरता येईल किंवा तुम्हाला ओबीसीच्या जे काही ओबीसी वापरतात त्याच्यामधून तुम्हाला अर्ध येईल, अशा प्रकारच्या बऱ्याचशा अटी टाकून ते तिथं सक्सेस होऊ शकतं. मात्र ते जर नाही झाले किंवा ह्या त्याच्यावर जर हालचाली नाही झाल्या तर सरकार पुढे सुद्धा एक भीषण परिस्थिती निर्माण होणार आहे. कशी परिस्थिती भीषण निर्माण होणार आहे? तर त्याच्यामध्ये सरकारला मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा पैसा तर सोडाच, पैसा तर सरकारचा नसतोच, मात्र सरकारला वेळ आहे आणि सरकारची सगळी यंत्रणा याच्यामुळे हलणार आहे, अधिकाऱ्यावर दबाव येणार आहे आणि ह्या दबाव पोलिसावर आला, अधिकाऱ्यावर आला म्हणजे आपोआपच राज्याच्या मुख्यमंत्र्यावर, उपमुख्यमंत्र्यावर आणि या सगळ्या राज्य जर गोंधळून गेलं, सगळ्या राज्यामध्ये जर वेगवेगळ्या घटना व्हायला लागल्या तर नक्कीच ही दखल जी आहे ती दिल्ली पस्तूर जाणार आहे. आणि ज्यावेळेस ही दखल दिल्ली पस्तूर जाईल त्यावेळेस मात्र खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस यांना कुठंतरी काहीतरी मोठं पाऊल उचलून मराठा समाजाला आरक्षण देणंच आहे, अशा प्रकारची जरांगे पाटलांची मानसिकता आहे. आणि यामुळेच जरांगे पाटील मागं सरत नाहीयेत. यामुळेच कुठंतरी वाटते की त्यांना आपल्याला मुंबईला जायचंच आहे. मुंबईला गेल्यानंतर जाम केल्यानंतरच या प्रशासनाला आणि प्रशासनाला जाग आल्यानंतर सरकारला नक्कीच जाग येणार आहे. मित्रांनो, तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. दोघं भेटायला जाऊ शकतात का? गेले तर त्यांना काय आश्वासन देऊ शकतात हे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.